नमस्कार रसिका हो, KALAAVAIBHAVच्या संपूर्ण टीमकडून तुमचं मनपूर्वक स्वागत. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. वारीच्या ह्या मंगल पर्वातलं आजचं एक नवीन सदर, एक नवीन पुष्प घेऊन आम्ही तुमच्यासमोर हजर आहोत. तर आज आपण डॉक्टर सुरेखा रत्नपारखी यांच्या सुमधुरशा आवाजामध्ये एक गाणं ऐकणार आहोत, एक गीत ऐकणार आहोत. पण तत्पूर्वी त्यांचा अल्पसा परिचय तुम्हाला करून देते. डॉक्टर सुरेखा रत्नपारखी ह्या परळी वैजनाथ येथील नवगण कॉलेजमध्ये संगीत विभागात प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. त्यांना साहित्य, संगीत आणि ज्योतिषाची आवड. अनेक कार्यक्रमांमधून त्यांनी गायन केलेलं आहे. आकाशवाणीच्या औरंगाबाद बीड केंद्रावरून अनेक गायन आणि कविता वाचनाचे कार्यक्रम त्यांनी सादर केलेले आहेत. अनेक सी डी, व्ही सी डीमधून गायन करणं आणि संगीतकार म्हणूनही त्यांची अनेक कामे प्रसिद्ध झालेली आहेत. त्यातलेच काही म्हणजे अगा पांडुरंगा, धुंद ही हवा, राजुरेश्वर ओंकारा, चला राजुराला जाऊ, शिवधनू इत्यादी. आकाशवाणी ह्या आकाशवाणीमध्ये त्यांनी अनेक जिंगल्समधून देखील गायन केलेलं आहे. रसिका हो, फक्त गायन क्षेत्रामध्येच त्यांनी मुसाफिरी केली असं नाही हा, तर त्यांची शास्त्रीय संगीताची अनेक पुस्तके देखील प्रकाशित झालेली आहेत. तसेच सूर माझे सोबती हा त्यांचा काव्यसंग्रह हा खूप लोकप्रिय ठरला. त्यांनी अनेक कार्यक्रमांचे यशस्वी नियोजन केलेले आहे. तसेच अश्वमेध, संगीत दुष्यंत ह्या नाटकांमधून त्यांनी कामही केलेले आहे. आपण असे म्हणू शकतो की संगीत म्हणजे जणू काही त्यांचा श्वासच आहे आणि म्हणूनच संगीत ह्या विषयावरती अनेक ठिकाणी त्यांनी व्याख्याने देखील केलेली आहेत. तर असं अष्टपैलू व्यक्तिमत्व आज आपल्याला इथे लाभलंय. त्यांच्याच सुमधुर आवाजामध्ये आपण आजचं हे गीत ऐकूया. चला रसिक हो.
दिनांचा कैवारी दुःखिता सोयरा, मुला माणसात माझ्या विठ्ठल साजिरा, मुला माणसात माझ्या विठ्ठल साजिरा. दिनांचा कैवारी दुःखिता सोयरा, मुला माणसात माझ्या विठ्ठल साजिरा. वेदनेत जन्मे हरी संकटात रांगे, दरिद्राच्या झोपडीत गीता नित्य वेदनेत जन्मे हरी संकटात रांगे, दरिद्राच्या झोपडीत गीता नित्य सांगे. दलितांच्या माती धरितो मायेचा पिसारा, मुला माणसात माझ्या विठ्ठल साजिरा, मुला माणसात माझ्या विठ्ठल साजिरा. शेतातल्या चिखलामध्ये उभा रे श्रीरंग, उभा रे श्रीरंग. घाम साचला निघळी भिजे त्याचे अंग, घाम साचला निघळी भिजे त्याचे अंग. ऊब देत थंडी माझी पिऊनी निखारा, मुला माणसात माझ्या विठ्ठल साजिरा, मुला माणसात माझ्या विठ्ठल साजिरा. देव नाही राऊळात नाही त्याकार, देव आहे तुमचा आमचा मानवी आचार. तापलेल्या पाऊलांना होई जो आसरा, मुला माणसात माझ्या विठ्ठल साजिरा. दिनांच्या कैवारी दुःखिता सोयरा, मुला माणसात माझ्या विठ्ठल साजिरा, मुला माणसात माझ्या विठ्ठल साजिरा.